New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी सांगली मार्गावर जैन फार्म हाऊसजवळ भरधाव डंपरच्या धडकेत इचलकरंजीतील 70 वर्षीय कापड व्यापारी जागीच ठार झाला. मधुकुमार जैन असं त्याचं नाव आहे. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. अपघातानंतर अपघातस्थळी आणि आयजीएम रुग्णालयात नातेवाईक आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. इचलकरंजीतील वर्धमान सहकारी गृहनिर्माण संस्थेचे उपाध्यक्ष मधुकुमार जैन हे प्रतिष्ठित कापड व्यापारी आहेत. त्यांचं इचलकरंजी सांगली मार्गावरील पार्वती औद्योगिक वसाहतीजवळ जैन फार्म हाऊस आहे. आज दुपारी मधुकुमार जैन हे आपल्या चारचाकी वाहनातून या फार्म हाऊसवर गेले होते. फार्म हाऊसवरील काम संपल्यानंतर ते दुचाकीवरून घरी परतत होते. त्यांची दुचाकी फार्म हाऊसच्या प्रवेशद्वारातून बाहेर येताच भरधाव डंपरनं त्याला जोराची धडक देत फरफटत नेलं. मुख्य मार्गावरच घडलेल्या या अपघातानंतर नागरिकांनी डंपर थांबवला, मात्र चालकानं पलायन केलं. घटनेनंतर काहींनी रुग्णवाहिकेला आणि शहापूर पोलिसांना पाचारण केलं. पोलिसांनी पंचनामा करून जैन यांना आयजीएम रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. जैन हे प्रतिष्ठित व्यापारी असल्यानं या घटनेची माहिती मिळताच अपघातस्थळी आणि रुग्णालयात नातेवाईकांसह नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहन ताब्यात घेतली आहेत.